उद्या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये राजकीय भूकंप. मंडळी, ही बातमी ABP माझाच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला सांगत आहोत. महाविकास आघाडीतील बीड लोकसभेचा उमेदवार जवळपास ठरलाय आणि उद्या शरद पवार गटात प्रवेश होणार आहे. पंकजा मुंडे यांच्या विरोधात महाविकास आघाडीचा उमेदवार ठरला असल्याची चर्चा सध्या सुरू आहे आणि अशातच आता शरद पवार गटाचा उमेदवार निश्चित झाला असल्याची देखील माहिती समोर येते आहे. मंडळी, बीड लोकसभा मतदारसंघात मोठी बातमी सध्या समोर येते आहे. ABP माझा यांनी ही बातमी थोड्या वेळापूर्वी प्रकाशित केली आहे. बीडमधील महाविकास आघाडीचा उमेदवार निश्चित झाला असल्याची माहिती सध्या समोर येते आहे. तर कोण आहेत उमेदवार? उमेदवार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे. बजरंग बाप्पा सोनवणे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या बीड लोकसभा मतदारसंघातून लढण्याची शक्यता वर्तवली जाते. उद्या पुण्यात शरदचंद्र पवार यांच्या उपस्थितीत बजरंग बाप्पा सोनवणे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश होणार आहे. विशेष म्हणजे अजित पवार यांचे विश्वासू सहकारी ते होते आणि त्यांची तशी ओळख होती. त्यामुळे पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग बाप्पा सोनवणे असाच सामना पुन्हा एकदा बीड जिल्ह्यात बघायला मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. भाजपकडून पंकजा मुंडे यांना बीड लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर महाविकास आघाडीकडनं कुणाला उमेदवारी दिली जाणार अशी चर्चा रंगत होती आणि अशातच विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांच्या नावाची देखील चर्चा सुरू होती. मात्र महाविकास आघाडीमध्ये शरद पवार गटाकडून पुन्हा एकदा बजरंग बाप्पा सोनवणे यांना उमेदवारी देण्याचा निर्णय झाला असल्याची माहिती सध्या समोर येते. विशेष म्हणजे मागील लोकसभा निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे यांना दुसऱ्या क्रमांकाचे मतं मिळालेले होते. त्यामुळे पुन्हा एकदा सोनवणे यांच्याच नावाचा विचार करण्यात येत आहे असं समोर आलेलं आहे. तर उद्या बजरंग सोनवणे हे शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये शरद पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती देखील समोर येते आहे. मंडळी, मागील निवडणुकीचा निकाल असा सांगतोय की प्रीतम मुंडे यांना 6,78,175 मतं मिळाली होती, तर बजरंग सोनवणे यांना 5,09,108 मतं मिळाली होती. ज्योती मेटे यांच्या नावाची देखील चर्चा यावेळेस सुरू होती, परंतु बजरंग सोनवणे यांना शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळणार असल्याचं जवळपास निश्चित समजलं जात आहे. कालपासून ज्योती मेटे यांच्या देखील नावाची चर्चा पाहायला मिळत होती आणि विशेष म्हणजे विधान परिषदेच्या निवडणुकीत विनायक मेटे यांना भाजपने डावलण्याचं काम केलं होतं आणि याची सल मेटे समर्थकांच्या मनात आजही पाहायला मिळत आहे. त्यामुळे भाजपने पंकजा मुंडे यांना बीड लोकसभेचं तिकीट जाहीर केल्यानंतर शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांनी एक महत्त्वाची बैठक घेतली होती आणि या बैठकीत ज्योती मेटे यांना शरद पवार गटाकडून लोकसभेची निवडणूक लढवावी असं ठरवण्यात आलं होतं. तर ज्योती मेटे यांनी शरद पवारांची भेट देखील घेतली होती आणि अशातच आता सोनवणे यांचं नाव समोर येत आहे.
खासदार प्रीतम मुंडे यांच्या विरोधात 2019ची लोकसभा निवडणूक लढवणारे बजरंग सोनवणे यांनी तातडीची बैठक बोलावल्याने अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. भाजपने उमेदवार घोषित केल्यानंतर ही बैठक बोलावण्यात आले असल्याचं सांगितलं जात आहे आणि पुन्हा एकदा मुंडे विरुद्ध सोनवणे अशी लढत होते की काय अशी शंका व्यक्त केली जाते. तर मंडळी, बजरंग सोनवणे हे येडेश्वर ॲग्रो उद्योग समूहाचे प्रमुख आहेत. ते कृषीमंत्री धनंजय मुंडे यांचे जवळचे आहेत आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे समर्थक असल्याचं बोललं गेलं. 2019मध्ये धनुभाऊमुळेच बजरंग सोनवणे यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली असंही बोललं गेलं. तेव्हा प्रीतम मुंडे बजरंग सोनवणे अशी चुरशीची लढत बघायला मिळाली. यात विजय प्रीतम मुंडे यांचा अपेक्षित होता तो झाला आणि 2024च्या निवडणुकीत पक्षाने प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून पंकजा मुंडे यांना तिकीट दिलं आहे. पंकजा मुंडे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे आणि राष्ट्रवादीकडे आता कोणता उमेदवार राष्ट्रवादीत देणार ते देखील समोर येत आहे. तो पंकजा मुंडे यांच्या तोडीचा तो उमेदवार असेल का असे प्रश्न विचारले जात होते. थोरले पवार साहेब जिल्ह्यात उमेदवार शोधत असून अनेक जण लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत, पण अद्याप पवार साहेबांनी उमेदवार घोषित केलेला नाही. उद्या किंवा परवा राष्ट्रवादीसह आघाडीचे उमेदवार घोषित होण्याची शक्यता यावेळेस वर्तवली जाते आणि या अगोदरच बजरंग सोनवणे यांनी मित्रमंडळाच्या नावाने शुक्रवारी कार्यकर्त्यांची तातडीची बैठक बोलवली होती असं देखील समोर आलं. बैठकीसाठी सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आलेल्या पोस्टरवर फक्त बजरंग सोनवणे यांचा एकच फोटो होता, त्यामुळे ते वेगळा निर्णय घेणार असल्याची शक्यता देखील व्यक्त केली जात होती. कदाचित ते शरद पवार गटात प्रवेश करून यंदा लोकसभेचे उमेदवार असतील का अशी चर्चा पुढे येऊ लागली आहे. सोनवणे काय निर्णय घेतात याकडे केज तालुक्यासह बीड जिल्ह्याचं आणि एकंदरीत बीड लोकसभा मतदारसंघाचं लक्ष लागून आहे. पण यामुळे पंकजा मुंडे यांची डोकेदुखी मात्र वाढणार आहे, कारण प्रीतम मुंडे यांना बजरंग सोनवणे यांनी तगडं आव्हान मागच्या निवडणुकीमध्ये दिलेलं होतं.